हाडांसाठी कॅल्शियम, स्नायूंसाठी प्रोटीन्स आणि हृदयासाठी ओमेगा-3 फॅटी ॲसिड्सचा उत्तम स्रोत. बनवायला अगदी सोपी तीळ जवस चटणी. साहित्य बघूया. जवस 100 ग्रॅम, तीळ 100 ग्रॅम, शेंगदाणे 1 वाटी, तिखट, जिरे, मीठ आणि एक लसूण. आता गॅसवर एका फ्राईंग पॅनमध्ये सर्वप्रथम शेंगदाणे मंद आचेवर खरपूस भाजून घ्या. भाजलेले शेंगदाणे एका ताटात काढून गार होऊ द्या. आता पॅनमध्ये जवस घ्या आणि मंद आचेवर भाजा. भाजताना सतत परतत राहा. जवस भाजली गेल्यावर रंग कसा बदललाय पहा. आता थंड झालेल्या शेंगदाण्यांची अशी हाताने रगडून सालं काढून घ्या. शेंगदाण्याच्या ताटातच भाजलेली जवस काढून थंड होऊ द्या. आता पॅनमध्ये तीळ भाजायला घ्या. तीळ पटकन भाजले जातात, त्यामुळे सतत परतत राहा आणि गॅसची आच मंदच असू द्या. तिळांचा रंगही भाजले गेल्यावर कसा बदललाय पहा. आता हे भाजलेले तीळही त्याच ताटात काढून घ्या आणि असे पसरून थंड होऊ द्या. थंड झाल्यावर हे सर्व पदार्थ ब्लेंडरच्या जारमध्ये काढून घ्या. आता यात 3 चमचे तिखट, 3 चमचे मीठ, 4 चमचे जिरे आणि सर्व लसूण घाला. मिश्रण ब्लेंडरवर भरडसरच दळून घ्या, खूप बारीक पूड करू नका.
मिश्रण एका ताटलीत काढून थोडा वेळ पसरून ठेवा. घ्या. हाडं, हृदय, स्नायू या सर्वांची काळजी घेणारी, मधुमेहींनाही उपयुक्त तीळ जवस चटणी तयार.